गुड मॉर्निंग मित्रांनो. तर फ्रेश बीच झालेलो आहे. तर सकाळ झालेली आहे आणि घसा पण बसलेला आहे. तर बाकी सगळी गेलेली आहेत, मीच राहिले. फ्रेश व्हायला लेट उठलो म्हणून त्यामुळं मला पण टाईम झाला. तर आम्ही चाललो आता प्रतापगडला. आता सगळी इकडे बघा, सगळे फ्रेश झालेले. चेकआउट केला रूम आम्ही तशी.
नानानी चिटिंग केला, मार्केटला नाही घेऊन गेला.
हा, मार्केटला जायला नाही भेटला, कारण की मीच लेट उठलो, त्याच्यामुळं मार्केटला जायला भेटला नाही. जरा घसाचा पण थोडा प्रॉब्लेम झाला, त्यामुळं आता दादा गेले गाडी आणायला. येतो गाडी घेऊन. बाबू, काय आहे विषय? बाबू, काय आहे? बाय.
आता परत आम्हाला हॉर्स बघायला जायचंय.
काय बघायला जायचे? त्या बाबूने तर आम्हाला लय वैताग दिलाय. नुसता हॉर्स हॉर्स, त्या घोड्यावर बसून वरून घोडा का कंटाळला असेल. चला तर दादा गेले गाडी आणायला. गाडी घेऊन येऊ जाऊ आम्ही आता डायरेक्ट प्रतापगडला जायचं आहे आम्हाला. चला, तिथलाच काय असेल ते तुम्हाला दाखवूच. चला तर आम्ही आमचा परतीचा प्रवास चालू झाला. तीच गाडी, तीच माणसा,
तीच.
झालं, तीच सगळी. चला आता डायरेक्ट प्रतापगडला आम्ही चाललो. आता तुम्हाला दाखवूच प्रवास. बारकी मार्केट तुम्हाला दाखवायला नाही भेटला, पण बाहेरचीच दाखवतो. बाहेरची दिसेल ना? पनवेलपेक्षा तीन पटीने. आता आता फिरायला गेलो, मजबूतच प्राईस घेतले. वहिनी सही स्ट्रॉबेरी कशी आहे? 500 रुपये किलो.
खूपच महाग आहे स्ट्रॉबेरी.
खूपच महाग आहे स्ट्रॉबेरी.
आणि मुले आहेत 50-70 रुपये जोडी.
मुले?
सात मुले.
मुले पण बघितलं.
हा, लाल मुले. उपट्या घालून पोलीस कसं उपट्या लाल मुले करतात तसे लाल मुले.
हा मार्केट थोडाफार दाखवतो तुम्हाला, जास्त दाखवायला भेटणार नाही. बाकी टपऱ्या नाही आहेत.
नुसत्या टपऱ्या, नुसत्या टपऱ्या.
रात
बघशील तिथं दाखल तिथं टपरी.
आमची गाडी बंद पडली, जरा मिस्टेक झालेला आहे थोडासा ब्रेकचा. त्यामुळे महाबळेश्वरला घाटाच्या खाली झाल्या हो, प्रतापगडच्या 2-3 किलोमीटर अगोदरच. श्री केदारनाथ जोगेश्वरी देवी तर बंद आहे. बाहेरचीच पाय भरायला लागेल. अरे, कॅमेरे लावले.
आव घ्या, आव घ्या, घ्या ना व्लॉग मध्ये टाक.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
घ्या ना, ते फेकून देईन. घ्या.
आशिक है साहब.
<laughs> तोफा कबूल किया जाय असं म्हणत ना.
तू आझाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय र. तू आझाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय र. तू आझाद केलेलं पाखरू.
कैसी लगी?
जस्ट मी स्ट्रॉबेरीच्या शेतात आले, मला स्ट्रॉबेरी दाखवत आलेली. बघा स्ट्रॉबेरी, एक स्ट्रॉबेरी आहे, एक स्ट्रॉबेरी आले. भरपूर स्ट्रॉबेरीची खेती आहे इकडं. कसला भारी वाटतं येऊन इकडं. स्ट्रॉबेरी, थंड थंड वातावरण आणि स्ट्रॉबेरी बघायला भेटतात. असं वाटतं पुरावा पण आलेली ना अजून, भरपूर टाइम लागेल बहुतेक यायला. एकच स्ट्रॉबेरी दिसली, फुलं आलेत बाकीची. ठीक आहे फुला. चला, दादा आहे तिथं. मग एक आले. तर आपल्याला वाटतं भरपूर मेहनत घ्यायला लागतंय स्ट्रॉबेरीवर. आपण खाता पण मावशी बघा किती मेहनत घेत आहे, भरपूर मेहनत घेते मावशी. किती दिवसात येईल मावशी स्ट्रॉबेरी?
आता येईल 8-15 दिवसात.
8-15 दिवसात का? स्ट्रॉबेरी मोठी होईल. आम्ही तुम्हाला दाखवलीच स्ट्रॉबेरी कशी आहे ती बारकी वरकी. आता इथे आले ना तिथेसून दाखवलंच तुम्हाला. हे बघा एवढी यांची शेती आहे मावशींची. भरपूर मेहनत घेतात. एवढा पाला पाला थोडा थोडा काढायला लागतोय. चालू केलेली आहे. आता आम्ही निघतो कारण की 2 तास गेलेले आहेत आमच्या इकडे. सगळी टाकलेली आहेत. आता बघू प्रतापगडला डायरेक्ट चालायला शक्ती आहे ना तुमच्याकडे? आहे आहे, व्हेरी गुड, तसंच पाहिजे. चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय बोल बाबू.
चला प्रतापगड गाडी ओके झालेली आहे गणपतीच्या कृपेने. चला आता दादा कसा आता लिमिट मध्ये गाडी चालवेल ना, आता फास्ट चालवायला बघणार नाही. चला
आता दादा 160च्या स्पीडला जाणार आहे.
प्रतापगडला पोहोचलो आम्ही. प्रतापगडची कमानी, डायरेक्ट एंटर आतमध्ये. चला सुरुवात. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
हा. जय. जस्ट प्रतापगडावर आम्ही चढतो आता. आता बुटा घालायला होती, चप्पल घातली. ठीक आहे. तटबंदी हे बघा, भारी वाटतं एकदम येऊन प्रतापगडाशी. चला प्रतापगड चढायची सुरुवात आमची आता होईल. सूचना कुठं झाली अजून? अजून सुरुवात नाही झाली.
बक्षीस मिळेल. म्हणजे राजांना पकडणाऱ्या व्यक्तीला स्वतःचं तो अर्ध राज्य द्यायला तयार आहे. आता अर्ध राज्य इनाम देऊन दरबारामध्ये परिस्थिती काय? अहो, या दरबारामध्ये बांगड्या भरायची वेळ आली. पैजेचा विडा उचलायला कुणी तयार नाही. विडा उचलला कुणी? या जावळीवर असलेला सुभेदार, जो त्यांचा माणूस होता आणि राहिला वाईमध्ये होता, त्याचं नाव आहे अफजल खान. अफजल खान जावळीचा सुभेदार आहे. या जंगलातला पाऊलवाटा रस्ते त्याला खरा खरा माहिती आहे. खानानं विडा उचललाय, त्याने कबूल केले, माझ्या ताकदीपुढं शिवाजी राजा म्हणजे डोंगरातला उंदीर, जिवंत किंवा मुर्दा विजापुरात आणतो. अहो, राजाला डोंगरातला उंदीर म्हणणारा अफजल खान शिवाजी राजांना पकडायला ज्या वेळेला या जावळीत आला, इथे आला, त्यावेळी सैन्य आणलं किती? 1-2 हजार नाही, तब्बल 12,000. आणि शिवाजी राजांनी मावळ भागातून 6,000 मावळे गडावर एकत्र केले. खानाची फौज डबल आहे, ताकद अफाट आहे. पण खानाला माहिती आहे, सैन्य किती असलं या जावळीच्या घनदाट जंगलात जाऊन आपण डायरेक्ट गडावर आक्रमण करू शकत नाही. का तर हा गड मराठ्यांनी बांधलाय. मग असं काहीतरी केलं पाहिजे, मराठ्यांनी गड सोडला पाहिजे, राजे मराठ्यांना सोडून आपल्याला महाराज मैदानात सापडले पाहिजे, असं काहीतरी केलं पाहिजे. खान निघाला कुठनं? विजापूर. याने काय केलंय पहा, विजापूर, पंढरपूर, तुळजापूर जे रस्त्यामध्ये येताना आपल्या हिंदूंची देवळं, त्याला मंदिरं लागले, त्याने मंदिरं तोडलेत. नुसती तोडली नाही, मूर्त्या फोडल्या. आपण हिंदू लोक गाईला दैवत मानतो. जिथं जिथं नद्या लागल्या खानानं तिथं तिथं गायी कापल्या. जे हिंदू होते त्यांना जबरदस्ती पकडले आणि कन्वर्ट केले. महाबळेश्वर पाचगणी फिरलं की ही गोष्ट आजही आपल्या लक्षात येते. महाराष्ट्रामध्ये अफजल खानानं धुमाकूळ घातलाय, अत्याचार केले आणि हाच अफजल खान शिवाजी राजांना खलिता पाठवतोय, राजांबरोबर तह करायला येतोय, एका मित्रासारखं भेटायला येतोय. मग लक्षात घ्या, भेटायला येणारा माणूस काय या पद्धतीने येत नाही. राजे खानाला ओळखून होते. खान असा असताना शिवाजी राजांनी जावळीत यायला त्याला परवाना दिला. अहो, याला परवाना मिळालाय. 12,000 सैन्य घेऊन बेफिकर होऊन अफजल खान जावळीच्या जंगलात आला. तो आणि त्याचं सैन्य जंगलामध्ये आले आणि आपल्या मावळ्यांनी काय केलं, या जंगलातनं परतीच्या जेवढ्या वाटा आहेत, बाहेर जाण्याचे जेवढे मार्ग आहेत, सगळे बंद करण्यात आले. खानाच्या फौजेला चारी बाजूने वेढा दिलाय. खान भेटायचं म्हणत होता. याच गडाच्या खाली पायथ्याला अशाच जंगलामध्ये राजांनी भेटीसाठी शामियाना उभारलाय. राजे त्याला भेटायला इकडूनच गडाच्या खाली गेले. पण ज्या वेळेला गेले पूर्ण तयारीनिशी. तयारी म्हणजे काय? राजांनी अंगाला शील केले. शील म्हणजे चिलखत, झिरोटोप, बिचवा आणि हातामध्ये वाघ नखं घातले. कारणं बरीच आहेत, दोन कारणं महत्वाची आहेत. अहो, अफजल खान हत्तीला ताब्यात करेल एवढी त्याच्याकडे ताकद आहे. तुम्ही कल्पना करा, हत्तीला कंट्रोल करणारा माणूस आहे म्हणजे त्याची बॉडी काय असेल, ताकद काय असेल. ज्याप्रमाणे ताकदीला आहे त्याप्रमाणे उंचीला अफाट आहे.
स्वतःची हाईट काय? 7.25 फूट आहे. शिवाजीराजे उंचीला कमी आहेत, 5.25 फूट. पण महाराज लढायचे ते गनिमी काव्यानं. शामेनामध्ये भेट कशी झाली तो इतिहास आपल्या मराठी माणसाला खोलात जाऊन सांगायची गरज नाही. अहो, तिथे गेल्यावर काय झाले? तो 7.25 फुटाचा अफजल खान राजांना पाहिलं की उठून उभा राहिलाय. राजांना मित्रासारखं त्याने गळा भेटीला आलिंगन दिले. राजे उंचीला कमी आहेत, याने गळा भेट करायला बोलवलं. राजांची मान गळा भेट करताना डाव्या बगलेमध्ये जोरात दाबले आणि चाकूपेक्षा मोठी कठार शिवरायांच्या डोक्यावर आणि पाठाणीवर खानानं कठारीनं वार केलाय. हे जिरोटं पाणी चिलकत होतं, राजे वाचले. मग त्याच वेळेला शिवाजी राजांनी त्याच्या पोटामध्ये बिचवा खुपसलाय. वाघनखाने त्याचा आतडी कोतळा बाहेर पाडून वध केला. तो गडाच्या पायथ्याला या अफजल खानाला मारले. जंगलामध्ये घायाळ झालेला हत्ती ओरडतोय असा अफजल खान ओरडायला लागलाय. शामेणामध्ये झालेला गोंधळ, शामेणा बाहेर उभा असलेला त्याचा अंगरक्षक आहे सय्यद बंडा. चाहूल लागली की आतमध्ये काहीतरी घडले. मागच्या बाजूने बंडा धावत आत आला. या बंडानं काय पाहिले? एखादं टरबूज, एखादं कलिंगड फुटावं असं खानाचं पोट फुटले, आतड्या बाहेर निघाल्या, तो जमिनीवर पडलाय आणि आपल्यासमोर शिवाजीराजे बाहेर चालले. मग मागून आलेला बंडा याने कोणत्याही गोष्टीचा विचार न करता त्याने कमरेची तलवार काढली. शिवाजीराजांच्या पाठाणीवर सय्यद बंडा तलवारीचा वार करणार तर राजांचा अंगरक्षक आतमध्ये दाखल झालाय. राजांचा अंगरक्षक आहे, जातीने न्हावी आणि दांडपट्ट्यात हुशार. अहो, डोळ्यावर पट्टी असेल तरी हालचालीवर समोरच्या व्यक्तीला फाडणारा, मारणारा माणूस. या व्यक्तीचं नाव आहे जीवा महाल्या सपकाळ. मग जीवा महाल्याने काय केले? सय्यद बंडाचा तलवारीचा उजवा हात मनगटापासून वरच्यावर उडवलाय आणि दुसऱ्या घावात या बंडाला उभा चिरलाय. मग मराठीमध्ये एक म्हण घडले, होता जुवा म्हणून वाचला शिवा. दोन प्रमुख व्यक्ती एका घरामध्ये, एका शामेण्यामध्ये मारल्या. प्रश्न असा आहे, खानाचं 12,000 सैन्य जंगलात आहे. अहो, पण हे आलंय कुठनं? विजापुरातनं आलेली लोक आहेत. ह्या लोकांना डोंगराळ भागाचा काही अंदाज नाही. आपल्या मराठ्यांबरोबर लढाई झाली. जावळीमध्ये मराठ्यांनी खानाचं सैन्य कापलं किती? 1-2 हजार नाही, तब्बल 11,000. 1,000 सैन्य आणि अफजल खानाचा मुलगा फाजल खान या जावळीच्या लढाईतनं विजापूरला पळालाय. मी तुम्हाला आधी म्हटलं की त्यांनी गड बांधला, ह्या गडाला काही नाव ठेवलं नव्हतं. गड बांधल्यावर गडाच्या पायथ्याला अफजल खानाला मारलाय. अहो, ज्या वेळेला अफजल खानाला मारला त्यावेळेला आपल्या हिंदूंना विजय मिळाला. खेड्यापाड्यात राहणारी आपली जुनी लोक विजयाला प्रताप मिळाला म्हणतात. म्हणजे अफजल खानाला मारून छत्रपतींचा मोठा प्रताप झाला म्हणून गडाचं नाव प्रतापगड असं ठेवण्यात आलं. या दगडामध्ये गुहा आहे, गव्हर्नमेंटनं बंद केले. ही गुहा आउटसाईड ओपन होत नाही. खानाला भेटायच्या आधीचं नियोजन आहे. राजे गडाच्या बाहेर भेटायला गेले. आपला गड एका बाजूला आहे, गडाचं संरक्षण गरजेचं आहे. राजांनी गुहा बनवली. भेटीच्या आधी आपले निवडक मावळे इथं लपवले, कारण दरवाजा जवळ आहे. या लढाईमध्ये अफजल खाननं राजाला मारलं आणि तो जर गड जिंकायला इकडे आला तर आपल्या लोकांनी त्याला गनिमी काव्यानं इथे खलास करायचं. खान गडावर पोचू नये याचं पूर्ण नियोजन करून राजा गडाच्या बाहेर गेले. पण या गुहेचा परत काय वापर झाला नाही. ही गुहा अजून पुढपर्यंत होती. कडेने गडावर जायला घोड्यांचा रस्ता, पायऱ्या नव्हत्या, घोडे वरपर्यंत जायचे. गव्हर्नमेंटनं गाडीचा रोड, पायऱ्या आपल्या काळात सगळं नवीन केलं. हा बदल त्यावेळी घडला. एका बाजूला असलेला डोंगर वरनं पाडण्यात आला, दगडी माती टाकून ती गुहा आता बुजवण्यात आली. मी तुम्हाला काय म्हटलं, भेट गडावर नाही झाली, गडाच्या पायथ्याला झाले. मग प्रतापगडाचा पायथा कुठे? त्या टेकडावर पा, झाडं दिसत आहेत का? त्याच्या बाजूला पांढरा एक स्पॉट आहे आणि लाईटचा खांब आहे. पा, इकडे लाईटचा खांब आहे, त्याच्या खाली पाहिलं तर दोन कबर आहे. बॉडीच्या हिशोबाने सगळ्यात मोठी कबर आपल्या बाजूला आहे, ती अफजल खानाची आहे. तुम्हाला इथून लहान वाटली तरी कबर 10 फुटाची आहे. त्याच्या पलीकडे जी लहान आहे, सय्यद बंडा. म्हणजे राजांची आणि अफजल खानाची जी भेट झाली त्या जागेमध्ये बदल नाहीये. भेट तिथे झालेली आहे, खानाला तिथेच मारलेला आहे, त्याची कबर तिथे बांधलेली आहे. आता हा विषय लक्षात घ्या. शिवाजी राजांनी गडाच्या पायथ्याला अफजल खानाला मारला आणि त्याची जी कबर आहे ही राजांनी बांधलेली आहे. कारण दोन आहेत. राजांनी जगाला दाखवले मेल्यानंतर वैरत्व संपलं म्हणून त्याच्या बॉडीची इज्जत केली, त्याची बॉडी फेकली नाही, कबर बांधली. हे पहिलं कारण. दुसरं कारण सगळ्यात महत्वाचं आहे, अहो ज्या पद्धतीने तो अफजल खान आपल्या हिंदूंच्या स्वराज्यात चाल करून आला, असा जो पुढे कोणी येईल त्याचे परिणाम हे होतील ते दाखवायला त्याची कबर बांधण्यात आली. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा लोकांना देव करणाऱ्या अवलादी पैदा झाल्या. या कबरीवर आहे ना, मधल्या काळामध्ये मोठी मस्जिद उभी राहिली. 25-30 खोल्यांचं एक अनधिकृत बांधकाम झालं आणि कडेला बोर्ड लावला शहीद अफजल खान मजार.
दगडी कोसळतात.
चला, आता सुरुवात झाली आमची. पायऱ्या पायऱ्या मोजायच्या आहेत. किती आहेत पायऱ्या?
450.
450 पायऱ्या मोजायला स्टार्ट. आता आम्ही गड चालायची सुरुवात केली.
जुने दरवाजे. बहुतेक बांधकाम चालू आहे. तर आमचा पण ग्रुप आहे, दुर्ग प्रमती पनवेल ओवले ग्रुप आहे आमचा. आम्ही पण ट्रॅकिंगला जातो सगळी. तर बहुतेक त्यांच्या वाटे आता 7-8 गड झाले, जायला नाही भेटला. तर आता प्रतापगड इकडे आम्ही महाबळेश्वर आपला आहे, दम लागलाय. कुठं आला आपण दीदी? येताना आम्हाला प्रतापगड लागला. तर बरं, प्रतापगड पहिला करू आम्ही, नंतर काय ते घरी जायचा नियोजन करू. तर बघा, प्रतापगडावर आले. आता बहुतेक बांधकाम चालू आहे इथं. भरपूर मोठा आहे. बहुतेक जाते ते पीठ दळाचे, तांदूळ, गहू पहिलेचे. चल, पण तिथंशी मग काहीतरी आहे, पण तू बघायला पाहिजे होता काय आहे नक्की. चल बघूया. काहीतरी असेल रे तिथे, तर लिहायला पाहिजे होता काय आहे काय नाही. नाही, चूल नसेल. इथं पण आहे बघ, काय आहे नक्की माहिती नाही, लिहायला पाहिजे होता. बघू चला आतमध्ये काय आहे. तर बाटल्या वगैरे सगळी वाट लावून ठेवले इथे गडाची आतमध्ये. आतमध्ये भरपूर बांधकाम चालू आहे बहुतेक. तटबंदी सुधरवतात. इकडं पण आहे, पण काय सेम आहे बहुतेक. तिकडनं जाऊन बघू आपण काय आहे. वाट लावून ठेवले झाडाच्या आतमध्ये. बाहेरून दिसतं भारी, पण आतमध्ये बाटल्या वगैरे सगळं बघा. ते इकडनं जाऊन बघू, तिकडनं तर काय दिसलं नाही. इकडनं जाऊन बघू काय. तटबंदीचा मागचा भाग, खालचा भाग. एक नंबर व्ह्यू दिसतो. काम चालू आहे इकडे. दुरुस्त करतात बहुतेक. बहुतेक दोन्ही साईडला काही नव्हतं, आता इथे जाऊन बघू काय दिसतं.
बहुतेक महाराजांनी अफजल खानाला मारला होता, ती कबर तिथं आहे बहुतेक, तिथंच आहे, तीच असेल. भरपूर इकडनं किल्ले दिसतात, पण ते किल्ले आता दिसणार नाही धुक्यामुळं. पण आहे किल्ला. तो कोणता आहे ते पण नाही माहिती. भरपूर धुके धुक्यामुळं दाखवता नाही येणार. नाही, तटबंदी इकडं पण आहे बहुतेक. इथं हॉटेलच बहुतेक जास्त आहेत. पूर्ण गड आम्हाला बघायला नाही भेटला, जेवढा भेटला तेवढा तुम्हाला दाखवणार. आणि थोडीफार माहिती होती त्यांनी सांगितली, ती तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये दाखवणार. बाबू बाबू बाबू, ए इकडं बघ, कर चास पी. थंडा पिता हॉटेलला आलेत आम्ही. आणि बाबू एकदम बाबूनी हेच केलेला. टॉन बघा, टॉन बघा, वॅक वॅक करत आणि पित. काय पाहिजे बाबू, काय पाहिजे? कोको पाहिजे? तर आम्ही पोहोचलो आहेत घरी. आणि कसा वाटला तुम्हाला प्रवास?
मस्त वाटला.
मस्त वाटला.
माझा हातपाय दुखतात पण.
हातपाय दुखतात दादाचं, पाय दुखतात.
दादाचे पाय दुखतात. गाडी चालवून खूप त्रास झालेला आहे त्यांना.
तर अशा तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करीन. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो, कमेंट ते चांगले चांगले करा.
फॉलो. Bye bye.
Bye bye. अजून काय बोलायचं आहे बाबू तुला?
बाबू आमचा रागावला, त्याला घरी यायचं नव्हतं, त्याला परत फिरायला जायचंय ना बाबू?
चला बाबू, काय बोलायचं आहे बाबू?
बाबू लाईक कर, लाईक कर, लाईक कर, लाईक.
बा, व्हेरी गुड एंड. <laughs>